धाराशिव लोकसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर आली आहे. मतदानासाठी अवघे तीन दिवस शिल्लक आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन्हीही उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जीवाचं रान करीत आहेत, कारण की ही पुढील तीन दिवस सर्वच लोकसभेतील उमेदवारांसाठी महत्त्वाचे आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. या मतदारसंघातली आताची जी निवडणूक आहे ही अत्यंत चुरशीची आणि रंगतदार होत आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे ओमराजे त्याचबरोबर महायुतीचे अर्चनाताई पाटील यांच्यात थेट लढत होत आहे. वंचितकडून देखील या ठिकाणी भाऊसाहेब आंधळकर हे उभे आहेत. यामुळे या निकालामध्ये वंचितचा देखील फॅक्टर महत्त्वाचा असू शकतो. सध्या जर बघितलं तर या ठिकाणी ओमराजे हे स्वतःच्या कामाच्या जोरावर प्रचारामध्ये त्यांनी सुरुवातीला आघाडी घेतली होती. आता देखील त्याच स्थितीमध्ये त्यांचा प्रचार सुरू आहे. तर नरेंद्र मोदी यांची सभा घेऊन महायुतीने देखील या निवडणुकीमध्ये चांगलीच रंगत आणली आहे. त्यामुळे मोदींच्या सभेनंतर या ठिकाणचं वातावरण देखील थोडं महायुतीच्या बाजूने आपल्याला कुठंतरी झालेलं नक्कीच दिसलं आहे. परंतु या ठिकाणची निवडणूक ही एक जनतेच्या भावना आणि जनतेच्या मतावर नेमकी कोणाकडे जाते हे येणाऱ्या चार तारखेला तर कळेलच, परंतु सध्या दोन्ही उमेदवार या ठिकाणी बराबरीने प्रचारामध्ये आहेत. एक काटेकी टक्कर या ठिकाणी आहे. या लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर भूम परांडा वाशी हा एक मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ आहे या लोकसभेअंतर्गत येणारा. त्याचबरोबर बार्शी हा देखील एक विधानसभा मतदारसंघ आहे, लोहारा उमरगा आहे, त्याचबरोबर तुळजापूर आहे, कळंब उस्मानाबाद आहे व औसा विधानसभा मतदारसंघ आहे. असे सहा विधानसभा मतदारसंघ या लोकसभा निवडणूक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. जर बघितलं तर भूम परांडा वाशी या ठिकाणची जर परिस्थिती आत्ताची बघितली तर या ठिकाणी कुठेतरी दोन्हीही उमेदवार बराबरीने सुरू आहे अशी एक परिस्थिती आहे. कळंब उस्मानाबाद मतदारसंघाची ही स्थिती त्याचप्रमाणे सध्या आहे. त्याचबरोबर तुळजापूर दे मध्ये देखील या ठिकाणी जे चालू आमदार भाजपचे आहेत त्यामुळे तुळजापूर मतदारसंघामध्ये या ठिकाणी थोडा कल हा राष्ट्रवादी कडे दिस दिसत आहे. त्याचबरोबर आपण जर बार्शीमध्ये बघितलं तर बार्शीमध्ये दोघांमध्ये चांगली लढत होताना दिसत आहे. बार्शी विधानसभा मतदारसंघातील मतदारांची जर बघितलं तर सगळ्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी औसा उमरगा लोहारा या मतदारसंघावर या लोकसभेचा निकाल अवलंबून असू शकतो. कारण की या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये जनता ही कुणाच्या पारड्यात लीड देते यावर येथील निकाल असू शकतो. सध्याची जर परिस्थिती बघितली तर दोन्ही उमेदवारांसाठी हे पुढील तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. सध्याचं वातावरण आणि पुढील तीन दिवसातील वातावरण यामध्ये फरक असणार आहे. परंतु सध्या ही देशाची निवडणूक असल्याने जे मतदार या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये जो उमेदवार आहे त्यांनाच ते मत देऊ शकतात. कारण की आत्ताची जर परिस्थिती बघितलं तर आम्ही देखील त्या ठिकाणी वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन सर्वे करतो. जर बघितलं तर कुठल्याही गावातील नेते मंडळींचं मतदार ऐकायला तयार नाहीत अशी वस्तुस्थिती आहे. कारण की मतदार हा तुम्ही आम्ही तुमच्या वेळेस बघू, परंतु आत्ता आम्हाला मतदान करू द्या अशी परिस्थिती अनेक गावांमध्ये आहे. त्यामुळे ही जनतेचं जे मत आहे हे कोणाच्या पारड्यात जातं यावर धाराशिव लोकसभेचा नवीन खासदार ठरणार आहे. सध्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराला अवघे दोन दिवस शिल्लक आहे. त्यानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा प्रचार थांबणार आहे व सात मे रोजी धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. तर या लोकसभा मतदारसंघामध्ये एक चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. सध्या दोन्ही उमेदवार बरोबरीने त्या ठिकाणी प्रचारात आघाडी घेत आहेत. त्यामुळे काटेकी टक्कर ही धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसत आहे.